नंतर जाऊया थेट आपण मुंबईच्या कमला मिल कंपाऊंडमध्ये, जिथे टाइम्स टॉवरला आग लागलेली आहे. कशा पद्धतीनं आग विझवण्याचं काम सध्या सुरू आहे आपण सध्या या महत्त्वाच्या दृश्यांमधनं पाहू शकतो. अग्निशमन दलाच्या तीन गाड्या सुद्धा घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत. सकाळी साडेसहाच्या सुमारास ही आग लागली होती. सकाळची वेळ होती, ऑफिसमध्ये कुणी नव्हतं म्हणून कोणतीही जीवितहानी झाली नाही अशी माहिती हाती येते. मात्र आग कोणत्या कारणामुळे लागली या संदर्भात काही अजूनही कळू शकलेलं नाही. खरं तर ही संपूर्ण इमारत काचेने बनलेली आहे, त्यामुळे काच फोडून इमारतीमध्ये जो आगीमुळे साचलेला जो धूर आहे तो बाहेर काढण्याचं काम सध्या सुरू असल्याचं आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो. मुंबईतील लोअर परेल या भागामध्ये कमला मिल हा परिसर आहे, जिथे अनेक मोठ्या कंपन्यांचे ऑफिसेस सुद्धा आहेत आणि सध्या साम टीव्हीवर कशा पद्धतीने अग्निशमन दलाकडून हे आग विझवण्याचं काम सुरू आहे आपण एक्सक्लुझिव्ह ही दृश्य पाहू शकता.